Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. वीज कामगार महासंघाची लातूर परिमंडळ कार्यकारिणी निवड. लातूर येथे बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी येथील कार्यालयात महाराष्ट्र वीज कामगार महासंघाच्या बैठकीत सन 2025 ते 2027 या 3 वर्षाची नूतन पदाधिकारी निवड कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. लातूर परिमंडळाच्या अध्यक्षपदी नवनाथ बडे, सचिवपदी प्रवीण रत्नपारखी, उपाध्यक्षपदी YU Chavan, सहसचिवपदी दिनकर चाटे यांची निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी नारायण गडगडे, प्रदेश संघटन मंत्री सुधाकर माने, BT Chavan यांच्या उपस्थितीत ही लातूर परिमंडळ कार्यकारिणी जाहीर निवड करण्यात आली. या कार्यक्रमास आनंद लिमकर, विकास गाडेकर, शिवाजी दुधभाते, निलेश भिरंगे, सातय्या स्वामी, अमोल पाटील, श्याम अबाचने, विनोद कुंभार, श्रीराम मुंडे, अशोक मुंडे, पंडित केंद्रे, महादेव नागरगोजे, काका होदाडे, सुंदर अंजनवतीकर, संजय जेऊरकर, सुजाता हेंगणे, हरिदास कोळी, वसंत शिरूर, बशीर शेख, मोहन गुरव यांच्यासह लातूर, बीड, धाराशिव येथील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.